सांगितलं बऱ्यापैकी 24-25 मध्ये बियाणाचं जे एकूण 62,070 हेक्टरचं प्रस्तावित होतं, परंतु 25-26 मध्ये मॅडम बघताना आपण 55,301 त्याच्यात हे केलंय. 8 नंबर म्हणजे काय, ठीक आहे, सोयाबीनचं कमी होतंय, पण किती कमी होतंय ते तर 24-25 ला सुद्धा 19,407च होतं.
सर, प्रस्तावित आहे पूर्ण पिकांचा, पूर्ण पिकांचा.
बरोबर.
प्रस्तावित दिले.
प्रस्ताव म्हणजे
नाही, प्रस्तावित बरोबर आहे, पण प्रस्तावित मध्ये तुमची संख्या थोडी वाढली पाहिजे ना.
वाढली पाहिजे.
प्रोजेक्ट.
मग जर 24-25 मध्ये आपण 62,000 पर्यंत नाही तर 55 चालू आहे, तर थोडं वाढ अपेक्षित आहे आपल्याला.
सर, सोयाबीनचे रेट आहे ना थोडे कमी राहिल्यामुळे.
नाही, सोयाबीनचे दर जरी कमी झाले तरी त्याच्यात किती फरक होऊ शकतो?
जास्त नाही, बरोबर बरोबर.
एवढा फरक नाही, थोडं जरा बघा त्याच्यामध्ये दुरुस्ती करा त्याच्यामध्ये. तसेच जसं आता कासार साहेबांनी सांगितलंय का कृषी तुमचे विक्रेते दुकानदार बदनाम होता, परंतु साहेब माझा अनुभव सांगतो, मी शेतकरी कुटुंबातील आहे. बऱ्यापैकी तुमचे दुकानदार लोकच शेतकऱ्यांना जे सांगता ते कधी मला वाटतं तर बरेचसे शेतकरी कृषी विभागाचा सल्ला कमी आणि तुमचा सल्ला जास्त घेत आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं काही आपले बी जे काही आपली असोसिएशन आहे त्या माध्यमातून थोडं आपण सुद्धा त्यांना एकदा सूचना द्या. त्याच्यात काय होतं, आपल्याला शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी हा आपला कृषीप्रधान देश आहे आपला. आणि आता आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री जे लाभले ते नवीन याच्यामध्ये निश्चित काही सुधारणा करून बदल करतील. शिवराज सिंग चौहान साहेब आहे, त्यांचं कामाची पद्धत सुद्धा म्हणजे जी मध्य प्रदेशमध्ये आणि भारतात म्हणा लाडकी बहीण जी योजना दिली, त्या योजनेची सुरुवातच त्यांनी केली होती. त्याचा परिणाम सगळीकडे चांगला झाला आहे, त्याचा संगमनेरमध्ये चांगला झाला आहे. त्यामुळे कृषी खात्याच्या माध्यमातूनही ते चांगला त्याच्यामध्ये हे करतील. साहेब, शेतकरी कृषी सल्ला व मार्गदर्शनासाठी आपण जसं मगाशी आता हे म्हणले, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काही ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं आपण छोटे मोठे कॅम्प मेळावे घेणं चालू करावं. बियाणं, खत, कीटनाशक वेळेवर पुरेशा प्रमाणात पुरवठा होणं बी गरजेचं आहे, कारण ब्लॅक होत नाही, बरोबर आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करेन मी. संगमनेरमध्ये ब्लॅक होत नाही, परंतु एक शेतकऱ्यांची ओरड राहते का आम्हाला खताबरोबर काहीतरी औषध घ्यायचं बंधनकारक करता, कंपल्सरी करता.
इंटिरियरला काही ठिकाणी होत
परंतु सुधारणाच नाही होत.
थोडी जी काही सुधारणा अपेक्षित आहे ती तुम्ही लोकांनी बी सहकार्य करा.
केली पाहिजे. 100%. केलं पाहिजे.
त्या बाबतीत तक्रारी येणार नाही याची काळजी घेऊ. तक्रारी आल्या तर नाईलाजानी अशा काही एक दोन असतील, जास्त नसेल तर त्यांच्यावरती कारवाई सुद्धा आपल्याला करावं लागेल.
करायलाच पाहिजे.
तसेच जे काही आता बी बियाणं आहेत, बोगस बी बियाणांचं सुद्धा प्रमाण कंपन्यांच्या नावावरती बनावट कोण प्रकार करताय हे सुद्धा आपल्याला याच्यातून शोधून काढले पाहिजे. या बोगस बियाणं याच्या माध्यमातून सरकारची सुद्धा प्रतिमा शेतकऱ्यांमध्ये खराब करण्याचा प्रयत्न या निमित्ताने काही जण करत असतात. तर शेतकऱ्यांच्या अडचणी समस्या भरपूर आहेत, त्या आता कृषी विभागाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न चालला आहे. विमा कंपन्यांच्या सुद्धा बऱ्याचशा काही साहेब तक्रारी असतात, त्यामध्ये सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना संवाद साधून समन्वयातून पुढे चालावं लागेल. आता या बऱ्यापैकी मला वाटतं संगमनेरमध्ये ज्या काही केंद्राच्या राज्याच्या योजना आहेत त्या आपण हे जे काही उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट सगळं पूर्ण करतोय. परंतु आता काही गोष्टी नुसतं उद्दिष्टापुरतं आपल्याला ठेवून चालणार नाही. त्यामध्ये उद्दिष्टापुरतं मर्यादित राहिलं तर दरवेळेस शेतकऱ्यांच्या बी नाराजीला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही सुधारणा बदल करता येईल ते बघा. तर सुधारणा अपेक्षित आहे. ज्या ज्या पद्धतीने आता मॅडमने सांगितलं, याचा युरिया असेल, खत असेल, याचा तुटवडा होणार नाही यासाठी तुम्ही ग्रामस्तरावर कृषी सेवा केंद्रांबरोबर हे करता. परंतु त्याबाबत बी मी आपल्याला सांगेल मॅडम का जसं जसं आपल्याकडे स्टॉक उपलब्ध होईल किंवा जसं असा त्याच्यात हे होईल ते जर आपण जाहीर करत गेला सर्व तर त्यानुसार बी सुद्धा कुठं आणि आहेच आता सगळे समजदार आहेत आपले, त्यांची नेहमी सहकार्याची भूमिका असते. त्यामुळे उद्या असंही नाही का या माध्यमातून कृषी दुकानदारांना सुद्धा कुणी अधिकारी कर्मचारी ब्लॅकमेल करणं सुद्धा अपेक्षित नाही आपल्याला याच्यामध्ये उद्या, कारण त्यांना त्रास देणं सुद्धा याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित नाही. पण ते चुकत असेल तर त्यांच्यावरती कारवाई होणं हे आपल्याला बी अपेक्षित आहे. फळबागा लागवडमध्ये सुद्धा तुमचं 24-25 तुम्ही सांगितलं चांगलं आहे. तसंच आता आपल्याकडे संगमनेरमध्ये पहिलंच मला वाटतं मानचीमध्ये कोणची केळीची प्रयोग आपल्याकडे यशस्वी झाला आहे त्यांच्या सांगण्यातून. त्याप्रमाणेच आपल्याला जसं एकच पीक घेऊन लगेच दुसरं पीक घेतल्यामुळं त्याच्यामध्ये रिझल्ट भेटत नाही, मग त्यावेळेस सर्वच बदनाम, कृषी खातं बदनाम केला जातं, कृषी दुकानदार बदनाम होतो. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला विविध पिकं, विविध फळबागा यासाठी कसे नवीन नवीन बदल हे प्रबोधनातून करता येतील, ते सुद्धा कसे पूर्ण होतील याची सुद्धा काळजी घ्या. चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे, परंतु सगळ्यांना विश्वासात घेतलं तर निश्चित त्याचा आमच्या सरकारच्या प्रतिमेवर चांगला परिणाम होतो. कासार साहेब हसू राहिले.
पण काम चांगलं आहे सरकारचं, म्हणूनच आम्हाला हे बोलावं लागतं आणि काळजी घ्यावं लागते.
चांगल्या चांगल्या कामाला काय अडचण.
वन विभागाचे पाटील साहेब, डोंगराला आग लागल्यानंतर ते जाळपट्टे काढले नाही म्हणून असं काहींचा
त्यांचं लक्षच नाही, लक्षच नाही. चुकीच्या पद्धतीनं आहे ना त्यांचं खूप हे आहे. आमच्या मांदडला आग लागली, त्यांच्या माणसं सुद्धा आले नाही फोन केले तरी.
काही याच्यामध्ये 7 जण आहेत. गडा आहेत का आता इथं? प्रशांत गडा सांगितलं होतं, मग तो उपस्थित नाही. कोण प्रतिनिधी पाठवला कोणी? नाही, गडाखांच्या तक्रारी आहे ना, म्हणून तर मला जाणवलं ना. हे दुकानदार लोकांना त्रास देणं, हा बैठकीला तुम्हाला बसायला वेळ नाही, तिकडे दुकानदाराकडून पैसे गोळा करायला वेळ आहे. हा हो ना, ते बघा त्यांना काढा तहसीलदार साहेब, त्यांच्यावरती बघा काय आपल्याला हे करता येईल. काय होतं या अशा गोष्टीमुळे जर त्यांना गांभीर्य नसेल तर त्यांना समज द्यावंच लागेल आपल्याला. घारगाव कृषी मंडळासंदर्भात तिथली तक्रार आहे, ते बंद असतं नेहमी. जर झाली दुरुस्तीला आलं म्हणून त्या अधिकाऱ्यांनी तिथं बसायचं नाही का? बसायचं नाही का ते सांगा मला. असं नाही मॅडम, ते तुम्ही हे कारण अजिबात तुमच्यासारख्या जबाबदार अधिकाऱ्यांनी ते हे कारण दिलंच नाही पाहिजे.
रस्ता ग्रामपंचायत.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे मॅडम, हे माझं नाही म्हणणं सांगत. मी इथं बैठकीला बसल्यानंतर मला जे काही मेसेज आलेत किंवा ज्या काही लोकांनी सूचना केल्या त्यामध्ये सांगितलं घारगाव कृषी मंडल कार्यालय बंद असतं, तिथं मंडल अधिकारी येत नाही. मग काय करायचं शेतकऱ्यांसाठी? इकडे सरकारने एवढं प्रयत्न करायचे आणि तुमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष करायचं. साकूर कोकणगावला तीच परिस्थिती आहे, जात नाही तिथं. का बरं जायला अडचण काय? तुम्हाला जर त्याच्याबाबत काहीतरी ठरवून द्या ना तुम्ही, काय 1-2 दिवस 3 दिवस तुमच्या बैठका जरी असल्या तरी आता जसं व्हॉट्सअप चॅनलचं तुम्ही सांगताय का व्हॉट्सअप चॅनलमध्ये 50-60 हजार शेतकरी जोडले गेले, त्याच्यावरती तुमच्या तालुका स्तरावरती बघा ना, काय तुमचा व्हॉट्सअप ग्रुप गावाईच बनवायला लावा अधिकारी कृषी विभागाच्या यांना, त्याच्यावर टाका का उद्या मंडल कृषी अधिकारी येणार होते परंतु त्यांना काही कारणास्तव येणं शक्य नाहीये. परंतु हे काय झालंय, मनमानी पद्धतीने कामकाज चाललंय, हे चालणार नाही मॅडम. तुमचा अंकुश राहिला पाहिजे तुमच्या कर्मचाऱ्यांवरती, त्या दृष्टीने बघा. मी अजून आपले कृषी सेवा केंद्रवाल्यांना विनंती करेल का काही जे रकमा किमती आहेत प्रोडक्टच्या, या जर आपण फ्लेक्सच्या माध्यमातून आपल्या दर्शनी भागात कुठं लावू शकलो तर बरं राहील. ती एक सूचना माझ्याकडे आलेली आहे, एक
म्हणजे शॉपमध्ये म्हणता का?
सर, तो इसेन्शियल कमोडिटी.
माझ्यापर्यंत पाठवलं.
नाही नाही, 1000 प्रोडक्ट थोडी घेणार हो. तसं नाही, तसं नाही. तुमच्याकडे जाता काय जास्त?
नाही नाही, बरोबर आहे.